नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आपण निघालो आहोत संस्कृतीच्या लग्नाला. ही नवरीची गाडी आहे आणि ही निघाली आहे पुढे. आम्ही याच्यानंतर जाणार आहोत आणि हॉलवर तुम्हाला माहिती आहे का हो, घोड्याचे पाय नवरीची आत्या का धुते? तर त्याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर हॉलवर आता सगळे पोहोचलेले आहेत. नवरीची गाडीही पोहोचलेली आहे, नवऱ्याची. आणि इथे आता भेटीचा कार्यक्रम होईल. भेटीचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण पुढचे कार्यक्रम बघूया. वेगवेगळे विधी चालू आहेत, जसे साखरपान, सुपारी हे विधी राहिलेले आहेत, तर ते विधी चालू आहेत.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः.
हा आहे हळदीचा चौक आणि आता हळद लावली जाईल. तोपर्यंत आपण थोडं इकडे वळूया, जिकडे नवरीला जो संसार दिला जातो ते सामान टेम्पोतून उतरवलं जातं. आणि हा छानसा हॉल खूप सुंदर सजवलेला आहे आणि बैठक व्यवस्थाही छान आहे. खुर्च्यांवर बसण्याची बैठक व्यवस्था आहे.
ये बघा, सुरजा गडबड नाही करायची, गडबड नाही करायची, चांगलं काम झालं पाहिजे. पण कसं आहे, अरे एक बार जागा मुजरा झाला पाहिजे. Once more. अरे कसा शबास. ये वाघा, अरे हाणून मारून तर पहिलं पण नसतात. अरे सुरजा आहे सुरजा, पण सुरजा काम मोकळं झालं पाहिजे. कसं आहे? अरे हलकेवाला बोलला तुझ्या. ये सुरजा, नवरदेव लय नाराज दिसतात बरं का, खरंच नाराज आहे. अरे नवरदेवाची हवस कशी झाली पाहिजे? अरे नवरदेव पण मान कुठे आला पाहिजे, पण कसा? अरे मागणं कसं काय? ए सुरजा, अरे नवरदेव मान कुठे नाही आला बघा.
खूप सुंदर घोडा नाचलेला आहे आणि हा रुखवत पूर्णपणे मांडून झालेला आहे. तर अशी एक धारणा आहे की आपली मुलगी जेव्हा लग्न होऊन जाते तेव्हा संसार दिला जातो मुलीला. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलीला काही कमी पडू नये, म्हणून ते आपल्या प्रत्येक आवडीनुसार, परिस्थितीनुसार रुखवत देत असतात. आणि हे सगळे नातेवाईक गप्पा मारत आहेत, कारण हाच एक क्षण असा असतो की सगळे एकत्र येतात कार्यक्रमाच्या वेळी आणि मग गप्पा सुरू होतात. आणि या आत्या छान छान नटून थटून आलेल्या आहेत. नवरीच्या आत्याने नवऱ्याच्या घोड्याचे पाय धुवायचे असतात. तर हा एक शुभ संकेत असतो किंवा हा एक ही एक आपली परंपरा आहे, संस्कृती आहे. सगळ्याच आत्या छान छान नटून थटून आलेल्या आहेत आणि सगळ्यांना नवरदेवाची प्रतीक्षा आहे. नवरदेव हळदी लागल्यानंतर श्रीवर्धनाला जातात आणि नवरदेव घोड्यावर बसून वरातीसह परत येतात, तेव्हा वधू पक्षाकडील लोक नवरदेवाच्या स्वागतासाठी असतात. वधू पक्षाकडील लोक म्हणजे एक महत्त्वाचा भाग समजला जातो, त्या म्हणजे आत्या. तर आत्या घोड्याचे पाय धुवून त्यांचा आदरातिथ्य केलं जातं. हा एक परंपरेचा भाग आहे. थोडक्यात नवरदेवाचा आणि वरातीचा आदर सन्मान याचं प्रतीक प्रतीकही हे मानलं जातं. नवरदेव हा वधूच्या कुटुंबासाठी एक नवीन पाहुणा असतो आणि त्याचे योग्य आदरातिथ्य केले जाते, अशी ही भावना आहे यामागे. लग्न हा एक पवित्र सोहळा आहे आणि अनेक संस्कारांमधला एक मोठा संस्कार समजला जातो हा. घोड्याचे पाय धुवून एका प्रकारे नवरदेवाला आणि त्याच्या आगमनाला शुद्ध आणि पवित्र केले जाते, जेणेकरून तो नव्या जीवनाची सुरुवात करू शकेल. हा विधी वधू आणि वर दोन्ही कुटुंबामधील नवीन संबंध आणि बंध दृढ करण्याचे प्रतीक आहे. नवरीची आत्या हा विधी करून दोन्ही कुटुंबामध्ये सामंजस्य निर्माण करण्यास मदत करते. आणि आत्या ज्या कळशीनी पाय धुते ती कळशी वर पक्षाला दिली जाते आणि त्या बदल्यात वर पक्षाकडून आत्यांना साड्या घे दिल्या जातात. ही एक वंश परंपरागत चालत आलेली प्रथा आहे, जी पिढ्यानपिढ्या पाळली जाते, अजूनही पाळली जाते. आम्हा सगळ्या आत्यांची पहिलीच वेळ होती आत्या म्हणून कळशा आणि ते घोड्याचे पाय धुण्याची, तर आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप आनंद घेतला. एकूणच काय, नवरदेव बसलेल्या घोड्याचे पाय नवरीच्या आत्याने धुणे हे केवळ एक विधी नसून ते आदर, स्वागत, पावित्र्य आणि दोन्ही कुटुंबामधील नव्या नात्याच्या सुरुवातीची एक सुंदर प्रतीक आहे. आम्ही तर हा सोहळा खूप छान एन्जॉय केला, अनुभवला. तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे ही प्रथा असते का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर सगळ्या आत्यांनी घोड्याचे पाय धुवून झालेले आहेत. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.